आज दिनांक 28 जुलै रोजी आपण जागतिक हिपॅटायटिस दिन साजरा करत आहोत. दिनांक 22 जुलै ते 3 ऑगस्ट 2024 या कालावधीत आपण पंधरवडा साजरा करत आहोत. या कालावधीत आपण जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय या सर्व स्तरावर या कालावधीत सर्व रुग्णांची आपण तपासणी हिपॅटायटिसबाबत करणार आहोत. तसेच सर्वांचं ज्यांना ज्यांना गरज आहे किंवा ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांचं आपण हिपॅटायटिसचं लसीकरण पण करणार आहोत. तसेच या कालावधीत या आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी हे आपण आज रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या रॅलीचा अजून एक उद्देश आहे की हिपॅटायटिसचा प्रसार कसा आपण रोखू शकतो हे सर्वसामान्य जनतेला कळावं, याकरिता आपण ही आमच्या नर्सिंगच्या मुलींची एक आपण रॅली काढत आहोत.